Dharmdand News 24x7, सदैव सत्यासोबत. शारदीय नवरात्र उत्सव सुरू असल्यानं शहरातील डोंगरगाव रोड इथं म्हाळसादेवी मंदिरामध्ये विविध धार्मिक उपक्रम कार्यक्रम सुरू आहेत. 12 बलुतेदारांची कुलदैवत असलेले आई म्हाळसादेवीचं मंदिर हे नंदुरबार जिल्ह्यातील शहादा शहरात एकमेव मंदिर आहे. यामुळे परिसरातील कुलदैवत असलेल्या नागरिकांचं मोठ्या प्रमाणामध्ये सोय झाली आहे. दरवर्षी आई म्हाळसादेवी मंदिरात सायंकाळच्या वेळी विविध मान्यवरांच्या हस्ते आरती पूजन होत असते. यावर्षी मंदिर सेवा समितीचे अध्यक्ष डॉक्टर संगीता कलाल यांच्या संकल्पनेतून समाज अध्यक्ष व समाज पंचमंडळ पदाधिकारी तसेच नवीन वर-वधू यांच्या हस्ते महाआरती होत असून त्याला मिळणारा प्रतिसाद मोठा आहे. रोज दुपारी 2 वाजेला म्हाळसादेवी मंदिर परिसरात मंदिर सेवा समितीचे सचिव विद्या सोनवणे यांच्या संकल्पनेतून दुर्गा सप्तशतीचं सामूहिक पाठवाचन मंदिरांच्या सेवेकरी वर्षा पाटील करत असतात. रोज महिला भगिनी या मंदिर आवारामध्ये उपस्थित असतात. रोज साधारण 21 पाठ होत असून आतापर्यंत 108 पाठ वाचन झाले आहेत. सहाव्या दिवशी दुर्गा दौड आयोजन करण्यात आले होते. यावेळी परिसरातील महिला भगिनींनी आपापल्या अंगणामध्ये शाळा रांगोळी टाकून दुर्गा देवीचं आरती करून औक्षण केलं. पाटील 5:30 वाजेला दुर्गा जवळ मंदिर परिसरात आल्यामुळं संपूर्ण परिसरामध्ये भक्तिमय वातावरण निर्माण होऊन हिंदू संस्कृतीचा जागर मोठ्या प्रमाणात झाला. येत्या कोजागिरी पौर्णिमेला मंदिराचा सहावा वर्धापन दिवस असल्यानं त्याच दिवशी ब्राह्मण तथा पंडित यांच्याकडून हवामान व याग करण्यात येणार असून यासाठी जास्तीत जास्त भाविक भक्तांनी उपस्थित राहावे. सायंकाळी भंडारा प्रसाद आयोजन करण्यात आले असून त्या भंडारा प्रसादाचा लाभ घेण्याचं आवाहन मंदिर समितीचे संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक गणेश सोनवणे यांनी केलं आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.